हॅलो, नमस्ते सगळ्यांना. तर आज खूप दिवसांनी मी रेसिपी बनवते आणि आता पावसाळा पण सुरू झाला आहे, तर काहीतरी असं चमचमीत खावंसं वाटतंय. तर मी आज शंकरपाळ्या बनवते. तर बघा काय काय साहित्य घेतले ते. तर हे बघा, इथे मी तूप घेतलं आहे, म्हणजे प्रमाण समान घ्यायचं एकसारखं, तेवढीच साखर घेतलेली आहे. जेवढं तूप असेल तेवढीच साखर, तेवढंच हे पाणी घ्यायचं. तुम्ही पाण्याऐवजी दूध पण वापरू शकता, पण मी पाणी घेतलं आहे. आणि ही वेलची पावडर थोडीशी टाकण्यासाठी. आणि हे पहिल्यांदा पाण्यामध्ये पाणी, साखर आणि तूप गॅसवर वितळवून घ्यायचं पूर्ण. आणि त्याच्यानंतर जेवढं मावेल तेवढाच मैदा टाकायचा आहे त्याच्यामध्ये. तर तुम्हाला पुढे दाखवते मी काय करायचं आहे ते. तर हे बघा, साखर टाकते पहिल्यांदा पातेल्यामध्ये. हे तूप घ्यायचं आहे, प्रमाण सेम घ्यायचं आहे. जेवढी साखर आहे तेवढंच तूप घ्यायचं, तेवढंच पाणी घ्यायचं. पाण्याऐवजी तुम्ही दूध पण वापरू शकता. आणि हे पाणी घेतले तर तेवढंच पाणी आहे. तर आता मी गॅसवर ठेवणार आहे. हे बघा, आणि हे पूर्ण साखर वितळून घ्यायची. याचा पाक नाही करायचा, फक्त वितळून घ्यायचं आपल्याला साखर, तूप. तर आता हे वितळवत ठेवले मी. तर नंतर वितळल्यानंतर तुम्हाला दाखवते काय करायचं पुढे. तर हे बघा, साखर पण विरघळले याच्यामध्ये आणि तूप पण वितळले. तर हे बघा, त्यानंतर गॅस बंद करते आणि हे आता ना थंड करून घ्यायचं आहे आपल्याला. तर मी एका परातामध्ये काढून घेते, म्हणजे लवकर थंड होईल. तर हे बघा, आता थंड झालं आहे. मी फॅनखाली थंड करून, म्हणजे एकदमच थंड नाही झालेलं, कोमट कोमट झालेलं आहे. तर आता ह्या पाण्यामध्ये जेवढं आपलं पीठ म्हणजे मैदा जेवढं बसेल ना तेवढंच टाकायचं आहे, जास्त नाही टाकायचं. तर बघा, मी पीठ मळते. तर हे बघा, आता मी याच्यामध्ये मैदा टाकते, थोडं थोडंच टाकायचं.
त्याच्यामध्ये थोडीशी वेलची पूड पण टाकते मी. तर वेलची पावडर टाकलेली आहे आणि आता अजून मैदा लागणार आहे. तर आपल्याला एकदम घट्ट मळून घ्यायचं आहे हे पीठ. तर हे बघा, मी आता अजून थोडासा मैदा टाकते, कारण आपल्याला घट्ट करायचं एकदम. तर हे बघा, आणि हे असंच पीठ राहतं, म्हणजे असं लेअरसारखे येतं त्याला. हे बघा, एवढं घट्ट मळायचं. तर हे आता मळून झालेलं आहे. तर हे बघा, आता पीठ झालेलं आहे मळून आणि आता मी लगेच लाटायला घेते. असं मुरत वगैरे नाही ठेवायचं, ह्या लगेच लाटायला घ्यायच्या आणि छान होतं शंकरपाळ्या. ते दाखवते तुम्हाला. तर हे बघा, असा एक गोळा घ्यायचा आणि असं असं करायचं. आणि हे पीठ वगैरे नाही लागत त्याला लाटायला, तसंच लाटायचं. तर हे बघा, पिठामध्ये ना लाटायचं. हे पीठ नाही लावलं तरी पोलपाटाला चिकटत नाही. हे बघा, चांगली लाटली जाते. आणि एकदम पातळ नाही लाटायचे, थोडे जाडच ठेवायचे. तर हे बघा, लाटून झाले, एवढी जाड ठेवायची आहे. हे बघा, आणि आता हे कापून घेते मी. तुमच्याकडे अशी कातणी नसेल तर सुरीनी पण कापू शकता. तर ह्या बघा, अशा छोट्या छोट्या कापून घ्यायच्या. आता मी काढून घेते आणि दुसऱ्या पण लाटून घेते आणि नंतर कशा तळतात ते दाखवते तुम्हाला. तर हे बघा, आता लाटून झालेलं आहे. आता मी याच्यामध्ये सोडते. तेल तापलेलं आहे.
थोड्या थोड्याच टाकायच्या. हे बघा तेलात टाकल्यावर कशा फुगल्यात त्या. असे लेअर पण सुटलेत बघा. हे बघा छान खुसखुशीत होतात या. तर आता चांगल्या बदामी रंगावर तळून घ्यायच्या. तर मी आता तळून घेते. तर हे बघा असे बदामी रंगावर तळून घ्यायचे, म्हणजे खायला पण चांगल्या लागतात आणि खुसखुशीत होतात. आणि एकदम स्लो गॅसवर तळायचे, फास्ट गॅसवर तळायचे नाही. तर हे बघा कसे असे पदर सुटलेत त्याला, छान. खूप गरम आहेत, हात नाही लावू शकत. हे बघा नंतर दाखवते तुम्हाला, तोपर्यंत मी तळून घेते अशा. तर हे बघा शंकरपाळ्या बनवून तयार आहेत आणि खूप छान झाल्या त्या, एकदम खुसखुशीत झालेल्या आहेत आणि असे लेअर पण आलेत त्याला. आणि संध्याकाळी मुलांसाठी खायला चांगले आहे खाण्यासाठी. आणि मग शाळेतून आल्यानंतर काय काय खायला मागतात, मग त्या हे द्यायचं त्यांना, असं म्हणून बनवून ठेवायच्या आणि खायला खूप सुंदर लागतात. आणि माझी रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तुम्ही बनवून बघा आणि मला कमेंट करून सांगा कसे झालेत ते. Thank you.
Keep it going, give it to me. Keep it going, give it to me.